Manoj Jarange Patil यांनी छगन भुजबळांवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की मराठे ओबीसी मध्ये आल्याने छगन भुजबळांना अपमान वाटत आहे. छगन भुजबळांनी त्यांच्या चष्म्याच्या काचा या बदलून फिरायला पाहिजे. अंमलबजावणीसाठी 10 तारखेला उपोषण हे होणारच आहे आणि अंमलबजावणी झाल्याशिवाय मराठे मागे देखील हटणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी एक प्रकारे भुजबळांना इशाराच दिला आहे.
त्याला काय वाटतंय, त्याचा चेहरा सांगतो, त्याला काय वाटतं, एक तर हे बारकोस आहे मी, एक तर शेतकऱ्याच पोरग, मी एवढा मातंबर, मी छाती ठोकीत होतो मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही. ते म्हणतात एवढी एवढी सगळे ते आलं ना ओबीसीत, त्याचा त्याला अपमान वाटतो. एखादा मातंबर पडून असता ते म्हणलं असता खेटायला माया बरोबरीच होता. मग मी जर तुला बेजार करू शकतो, हे लफडं जर तो माघारावर तुला दुसरीकडेच राहायला जावं लागेल. समाज मागा लागल्यावर तर मग तो हा कार्यक्रमच झाला, मॅच बेजार केले त्याला. तेच ना काळजी करतो मी, लयच खंबीर आहे त्याला. त्याला नुसतं बोलून द्या, त्याला वाजवतोच, त्याला सोडितच नाही मी. आता तर पक्षच काढलाय त्यांनी, आता काढायला लावलाय. मला मीडियाच्या बांधवांनी सांगितलं, मला माहीत नाही, तर पक्षच काढायला लावला. त्या बांधवाला मी मागच सांगितलं होतं, याच्या नादी लागू नका. NT VJNTचं आरक्षण आम्ही मागत नाही, ते वेगळा बांध पडलेला आहे, त्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागतच नाही. तो नादीतोय तुम्हाला. वंजारी बांधवाने धनगर बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का नाही लागत, कारण ते वेगळा प्रवर्ग केला त्याचा. ते नादीत आहे, ते पळाले. आता त्यांना पक्षच काढायला लावला ते. हे थोडे दिवस थांबन थांबन हे कुंकडं जात आहे, हे रक्षित निघून जाईल, तुम्हाला थोडं पडायची येईल. याच्या काय नादी लागतात, तुमचं वर्चस्व आहे, तुमची प्रतिष्ठा, याच्यासाठी नका घालू. गेले शहाणा नाही, ज्या पक्षात राहत ते पक्षच मोडी देते. ते कुंकड उडी आणि कुंकड मै सुद्धा होत नाही माणसाला, रचित जात आहे कुंकड तरी. ते आता नुसता बघतोय मराठी ओबीसी आरक्षणात गेले, आता काय करायचं, मग भांडण लावायचं बघत आहे. तो आणखीन काहीच नाही, तुला पुढं लय बघायचंय बाळा, तो चष्म्याचा काचा बदलून ठेव आता. आणि तुला आणखीन तरी सांगतो, माया नागेच लागू नको, मी लय नमुना आहे. तू जर गप बसला थाई जाऊ द्या माय बापा, तुम्हाला एकदा सांगतो, एकदा आरक्षण मिळून द्या, त्यात किती दम आहे मला बघायचं एकदा, बघतोच मी त्याच्याकडे. आता शेर शायरीच हाणायला लागले बदग सगळ्या दुनियाचं. ते शेर शायरी दुकान टाकीतो का मग 3-3 रुपये देते लोक तुला. काही नाटकं नवीनच करायला लागले ते आता. आम्ही असे येत ते शेर शायरीतून म्हणतो हा मग हे करेंगे, मला हिंदी येत नाही रे, तो कार्यक्रमात लावला असता काय.